सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. तर पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये. शेवगाव तालुक्यातील वाघोली येथे अहिल्यानगरचे मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी व ग्रामपंचायत विभाग उपमुख्य कार्यकारी अधिकारी दादाभाऊ गुंजाळ यांनी भेट देऊन शाळा स्मशानभूमीतील वृक्षारोपण व नदी खोलीकरणाची पाहणी केली. भंडारी यांनी आदर्श गाव वाघोली ग्रामपंचायतीच्या झाडे जगवण्याच्या उपक्रमाचे व नदी खोलीकरणातील लोकसहभागाचे कौतुक केले. यंदा अकरा ते बारा हजार झाडांची लागवड करण्याचे नियोजनही उल्लेखनीय असल्याचे ते म्हणाले. यावेळी गटविकास अधिकारी सोनल शहा, सरपंच सुष्मिता भालसिंह, उमेशजी भालसिंह, ग्रामसेविका फटाले व ग्रामस्थ उपस्थित होते.
आज शेवगाव तालुक्यातल्या वाघोली ग्रामपंचायतला या ठिकाणी भेट दिली. सोबत माझ्या डेप्युटी सी ओ ग्रामपंचायत गुंजाळ साहेब आहेत, बी डी ओ आहेत, या ठिकाणचे सरपंच सरपंचताई आहेत, ग्रामसेविका आहेत, सगळे ग्रामपंचायत सदस्य आहेत. मी दोन तीन गोष्टींसाठी गावाचं निश्चितपणे कौतुक करेल. अतिशय सुंदर वृक्षारोपण या गावाने त्या ठिकाणी केलं आहे आणि नुसती झाडं लावलेली नाही तर झाडं या गावाने पूर्णपणे जगवलेली आहेत. तर मला वाटतं हे सगळ्यात मोठं यश आहे, कारण बऱ्याच वेळा काही गावांमध्ये झाडं लावली जा जातात परंतु त्याचं नियोजन बऱ्याच वेळा होत नाही. या गावाने झाडं लावली, ती जगवलीसुद्धा. यावर्षी ही ग्रामपंचायत जिल्हा परिषदेने केलेल्या अहवालांना प्रतिसाद देऊन एक एकर क्षेत्रावर त्या ठिकाणी घनवृक्ष लागवड करणार आहे आणि जवळजवळ अकरा बारा हजार झाडांची लागवड त्या क्षेत्रामध्ये करण्यात केली जाणार आहे. मला असं वाटतं ही फार मोठं काम ही ग्रामपंचायत करणार आहे आणि एक आदर्श इतर ग्रामपंचायतींसमोर निश्चितपणे निर्माण करणार आहे. दुसरं जे भारत फोर्ज कंपनीच्या सी एस आर आणि ग्रामस्थांच्या लोकवर्गणीतून हे जे नदी खोलीकरणाचं वृद्ध नदी खोलीकरणाचं काम सुरू आहे, हे सुद्धा मला असं वाटतं अतिशय कौतुकास्पद असं काम आहे. याच्यामुळं नदीचं पात्रही रुंद होणार आहे. पावसाचं जे पाणी पडणार आहे ते गावाच्या शिव गावाच्या शिवारामध्ये पडून त्या ठिकाणी अडणार आहे आणि ज्या गावाच्या शिवारातल्या ज्या सगळ्या विहिरी आहेत किंवा बोरवेल्स आहेत किंवा पाण्याची इतर साधनं आहेत त्यांची पाणी पातळी वाढण्यासाठी आणि पर्यायाने मला वाटतं शेतकऱ्यांच्या शेतीसाठी जलसिंचनाची सुविधा या माध्यमातून निर्माण होणार आहे. ग्रामपंचायतीचं काय उत्तम आहे. ग्रामपंचायतीची वसुली जवळजवळ शंभर टक्के आहे. मी त्यांना आवाहन केलं की शंभर टक्के वसुली तुम्ही यावर्षी करा. एक छोटी ग्रामपंचायत तीन साडेतीन हजार लोकसंख्येची असूनही ज्या एकजुटीनं हे सगळेच ग्रामपंचायतचे सदस्य काम करतायत, ग्रामस्थ त्यांना सहकार्य करतायत. मी अतिशय मनापासून ह्या ग्रामपंचायतच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं आणि ग्रामस्थांचं, ग्रामसेविकेचं कौतुक करतो.
कोपरगाव विधानसभा मतदारसंघातील गावाबरोबरच कोपरगाव शहरासाठी देखील आमदार आशुतोष काळे यांनी नागरिकांना अपेक्षित असलेल्या विविध विकास कामांसाठी कोट्यवधी रुपयांचा निधी दिलाय. परंतु या निधीतील अनेक कामे प्रलंबित आहेत, तर काही कामांना तर अद्याप सुरुवात देखील झालेली नाही. त्यामुळे नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. त्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकारी मुख्याधिकारी सुहास जगताप यांना लेखी निवेदन देऊन कोपरगाव शहराच्या विविध विकास कामांच्या प्रश्नांकडे लक्ष वेधले. या दिलेल्या निवेदनात राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी असे म्हटलंय की आमदार आशुतोष काळे यांनी केलेल्या अथक प्रयत्नातून राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या अनमोल सहकार्यातून राज्य शासनाकडून कोपरगाव शहराच्या विविध विकास कामांसाठी कोपरगाव नगर परिषदेस भरघोस निधी आणला आहे. या निधीतून बहुतांश विकास कामे पूर्ण होऊन नागरिकांच्या अडचणी कमी देखील झाल्या आहेत. परंतु कोपरगाव नगर परिषदेला मिळालेल्या निधीतील अनेक कामे अद्यापही प्रलंबित आहेत. त्याचा कोपरगाव शहरवासियांना त्रास सहन करावा लागत असून त्याबाबत नागरिकांच्या अनेक तक्रारी आहेत. त्यामुळे ज्या विकास कामांना अद्याप सुरुवात होऊ शकली नाही त्या विकास कामांच्या संबंधित ठेकेदारास सूचना देऊन ती विकास कामे तातडीने सुरू करावीत. तसेच सध्या पावसाळा सुरू असून पावसाळ्यापूर्वी करावयाची काही कामे अद्यापही झालेले नसल्याचे दिसून येत आहे. या पावसाळ्यात होणाऱ्या दुर्घटना टाळण्यासाठी जीर्ण झालेल्या इमारती, वाऱ्यामुळे पडू शकणारे वृक्ष, रस्त्यात आडवे येणारे विजेचे पोल व वीज वाहिन्या आदी गोष्टींमुळे कोणत्याही प्रकारची हानी होणार नाही यासाठी उपाययोजना कराव्यात. तसेच शहरातील मोठ्या गटरी व नाले सफाई, मोकाट जनावरे तसेच शहरातील स्वच्छतेसह नागरिकांच्या विविध प्रश्नांबाबत नागरिकांच्या तक्रारी आहेत. नागरिकांच्या तक्रारींची दखल घेऊन तातडीने कार्यवाही करावी असे मुख्याधिकारी सुहास जगताप यांनी दिलेल्या निवेदनात शेवटी म्हटलंय. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, माजी नगरसेवक व कार्यकर्ते हे मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जे महाराष्ट्र शासनाने आता जो जी आर काढलाय घरपट्टीच्या शास्ती माफीचा, त्याची अंमलबजावणी या कोपरगाव शहराच्या नागरिकांसाठी व्हायला पाहिजे, ती झालेली नाहीये. येणाऱ्या काळामध्ये ती लवकर जर झाली तर नगरपालिकेला पण पैसे उपलब्ध होतील, ज्यांनी या कोपरगाव शहराचे विकास कामं होतील. म्हणून शासनाने त्या दृष्टीने या कोपरनगर नगरपालिकेने लवकरात लवकर तो शासन निर्णय अंमलात आणला पाहिजे. अशा अनेक गोष्टी आज आम्ही निवेदनाच्या माध्यमातून प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये या ठेकेदारांच्या बाबतीतला जो प्रश्न आहे की अनेक ठेकेदारांना वर्क ऑर्डर दिल्या गेल्या आहेत, पण कामं अजून प्रलंबित आहेत, का करत नाहीये याचा शोध आम्ही घेणारच आहोत. आणि शोध घेतल्यानंतर जर कामं झाले नाही तर मग त्यांचा नक्की बंदोबस्त पण आम्हीच करणार आहोत, हेही आम्ही प्रशासनाला या निवेदनाच्या माध्यमातून इशारा दिलेला आहे. मी परत एकदा या कोपरगाव नगरपालिकेच्या प्रशासनाला विनंती वजा इशारा देतो की आपण लवकरात लवकर जे कामं प्रलंबित आहेत ते करावे आणि या कोपरगावच्या नागरिकांना सगळ्या सुविधा लवकरात लवकर उपलब्ध करून द्यावा, एवढंच मी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्यातर्फे एक कोपरगाव शहरातले विविध प्रश्नाबाबत निवेदन प्राप्त झालेलं आहे. या निवेदनाचा आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने विचार करून सर्व कामं कसे मार्गी लागतील याच्याकडे आम्ही पूर्णपणे लक्ष देऊ. आणि जसंच जे इमारती वगैरे आहेत त्यांना आम्ही नोटिसा दिलेल्या आहेत. तर आणि एक जे भिंत आहे, भिंतीचा एक विषय होता, तो भिंतीचा विषय आम्ही लवकरच मार्गी लावू. आणि नाले सफाईचे काम आम्ही सुरू केलेले आहे. नाले कपाई नाले सफाईचं काम आम्ही सुरू केलेलं आहे. तसेच जे रस्त्याचे वगैरे जे काम असतील प्रलंबित काम आम्ही संबंधित ठेकेदारांना नोटिसा देऊन त्यांना लवकरात लवकर काम करण्या करण्यासाठी प्रवृत्त करू.
दोन हजार सतरा पासून दोन हजार चोवीस पर्यंत अकोले तालुक्यातील वेगवेगळ्या प्राथमिक आरोग्य केंद्रात आरोग्य कर्मचारी, आरोग्य सेवक यांच्या वेतन सातव्या वित्त आयोगाचा फरक आणि अन्य रकमेपोटी चार कोटी चौदा लाख रुपयांचा अपहार झाल्याचे जिल्हा परिषदेच्या तपासणीत समोर आले. या प्रकरणात तीन मुख्य संशयित आरोपींसह अन्य त्रेपन्न जणांच्या खात्यावर अपहारातील कोट्यावधी रुपयांचा निधी वेगवेगळ्या महिन्यात वर्ग करण्यात आलाय. यामुळे जिल्हा परिषद प्रशासनाने तीन मुख्य दोषींसह ज्या त्रेपन्न कर्मचाऱ्यांच्या खात्यावर अपहाराची रक्कम गेलेली आहे अशा छप्पन्न जणांना पुढील पंधरा दिवसात आधी अपहाराची रक्कम भरण्याच्या नोटिसा बजावल्या आहेत आणि त्यानंतर पुढील कायदेशीर कारवाई करण्यात येणार असल्याचं जिल्हा परिषदेच्या सूत्रांकडून सांगण्यात आलंय. गेल्या तीन चार दिवसांपासून घाटमाथ्यावर आषाढ सरींनी चांगली जोर धरल्याने धरणात नवीन पाण्याची आवक कमालीची वाढली आहे. डोंगर दऱ्यातून मोठ्या प्रमाणात पाणी धरणाकडे झेपावतंय. यामुळे धरणाच्या पाणी पातळीत चांगलीच वाढ होते. गेल्या चोवीस तासात भंडारदरा धरणात चारशे सदोतीस दशलक्ष घनफूट तर निळवंडेत दोनशे त्र्याण्णव दशलक्ष घनफूट नवीन पाणी जमा झाले. श्रीरामपूर नगर परिषदेतील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांमधील वादाच्या घटना कमी होण्याऐवजी वाढतच चालल्या आहेत. आता तर वीज विभागातील अभियंत्याने थेट कंत्राटी कर्मचाऱ्याला शिवीगाळ करून धक्काबुक्की केल्याचा खळबळजनक प्रकार घडलाय. या प्रकरणी संदीप वायकर या कर्मचाऱ्याने दिलेल्या फिर्यादीवरून शहर पोलिसांनी मनोज मोरे या अभियंत्याविरोधात अदखलपात्र गुन्ह्याची नोंद केली आहे. या प्रकरणी मुख्यमंत्री, जिल्हाधिकारी, प्रांताधिकारी तसेच सर्व विभागांना लेखी तक्रारही पाठवण्यात आली आहे. तक्रारीत म्हटलं आहे की संदीप हौशीराम वायकर हे गेल्या पाच वर्षांपासून मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेअंतर्गत कंत्राटी पद्धतीने डाटा ऑपरेटर म्हणून पालिकेत कार्यरत आहेत. त्यांची नियुक्ती वीज विभागात करण्यात आली होती. त्यानंतर वायकर आणि मोरे यांच्यात अनेकदा कामावरून आणि इतर कारणांवरून वाद होत होते. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने पारनेर तालुका कार्यकारिणी जाहीर केली. तालुका प्रमुख डॉक्टर श्रीकांत पठारे यांच्या नेतृत्वाखाली नव्या पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या जाहीर झाल्या.
यामध्ये उपतालुका प्रमुखपदी संतोष येवले, शेतकरी सेना तालुका प्रमुख किसन चौधरी, उपतालुका प्रमुख पांडुरंग सुपेकर, तालुका समन्वयक मंगेश सालके पाटील, तालुका सहसंघटक किरण सुपेकर, निघोज अळकुटी गटविभाग प्रमुख हरिओम परंडवाल, सोशल मीडिया गणप्रमुख राहुल मोरे, किरण फटांगडे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी बुधवारी श्रीगोंदा तहसील कार्यालयात अधिकाऱ्यांसोबत आढावा बैठक घेतली. त्यानंतर त्यांनी शेतातील काही प्रकल्पांची पाहणी केली. शासकीय योजनांच्या आढाव्यासाठी जिल्हाधिकारी श्रीगोंद्यात आले होते. प्रांताधिकारी श्रीकुमार चिंचकर, तहसीलदार सचिन डोंगरे, अप्पर तहसीलदार प्रवीण मुदगल, गटविकास अधिकारी राणी फराटे, मुख्याधिकारी पुष्पगंधा भगत, पोलीस निरीक्षक किरण कुमार शिंदे, गट शिक्षण अधिकारी कुसुम कुमारी कानडी यावेळी उपस्थित होते. ट्रकच्या चाकाखाली सापडून युवकाचा मृत्यू झाला. ही घटना दुपारी दोनच्या सुमारास नवीन अकोले रस्त्यावर ईदगाह मैदानाजवळ घडली. ओम गणेश गुंजाळ असे मयत युवकाचे नाव आहे. या प्रकरणी संगमनेर शहर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. ओम गुंजाळ हा दुचाकीहून जात असताना हा अपघात घडला. दूध डेअरी सुरू करण्यासाठी माहेराहून दहा लाख रुपये आणावेत या मागणीसाठी विवाहितेचा छळ करण्यात आलाय. याबाबत सासरच्या सात लोकांवर राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. कोमल सुदर्शन कळमकर हिचे लग्न सात जून दोन हजार तेवीस रोजी ममदापूर येथील सुदर्शन वसंत कळमकर यांच्यासोबत झाले होते. चार महिन्यानंतर छळ व मारहाण सुरू झाली. दूध डेअरी सुरू करण्यासाठी माहेराहून दहा लाख रुपये आणावेत या मागणीसाठी ही मारहाण करत घरातून बाहेर काढून दिले. कोमल हिच्या फिर्यादीवरून पती सुदर्शन कळमकर, सासरा वसंत कळमकर, सासू सुनीता कळमकर, नणंद निलोमता गडगे, नंदई अक्षय गडगे, चुलत सासरे छगन कळमकर, सूर्यभान कळमकर या सात जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. जामखेड तालुक्यातील जवळा येथील ग्रामपंचायत कार्यालयामध्ये जिवंत सातबारा या मोहिमेअंतर्गत गाव नमुना आठ अ चे चावडी वाचन करण्यात आले. या कार्यक्रमाद्वारे गावातील मृत शेतकरी खातेदारांच्या वारसांची नोंद अधिकृत अभिलेखात अद्ययावत करण्याबाबत माहिती व मार्गदर्शन देण्यात आले. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.